नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने विदर्भातील अनेक जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेले आहे. तर आपण कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे ह्याविषयी सविस्तर अपडेट घेणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विदर्भात पावसाने पुन्हा एकदा दमदार हजेरी लावली असून हवामान विभागाने 28 जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. वर्धा, ब्रह्मपुरी, नागपूर, गोंदिया, चंद्रपूरसह अनेक जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गेल्या काही दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने विदर्भात पुन्हा एकदा दमदार पुनरागमन केले आहे. मंगळवारी 23 जुलैला वर्धा व ब्रह्मपुरीसह काही भागामध्ये जोरदार पावसाची नोंद झाली आहे. पुढील 4 दिवस म्हणजे 24 ते 27 जुलै दरम्यान विदर्भातील अनेक जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार आणि काही भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तविला आहे. त्यामुळे शेतकरी, स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मंगळवारी पावसाचा गारवा. मंगळवारी वर्धा येथे तब्बल 73 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर ब्रह्मपुरीत 41 मिलीमीटर, चंद्रपूरमध्ये 13 मिलीमीटर पाऊस पडला. भंडारा, अमरावती, यवतमाळ ह्या जिल्ह्यात तुरळक सरी झाल्या. नागपूरमध्ये दिवसभर ढगाळ वातावरण होते, परंतु पावसाचा जोर कमीच राहिला. दिवसभर उकाड्याची भावना जाणवत होती. आर्द्रतेचे प्रमाण 85% वर पोहोचले होते. मात्र ढगाळ हवामानामुळे तापमानात 2 अंश सेल्सिअसची घट झाली आणि कमाल तापमान 32.6 अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले. त्यामुळे सायंकाळी काहीसा गारवा अनुभवास आला. पुढील 4 दिवसाचा पावसाचा अंदाज. IMDने दिलेल्या माहितीनुसार विदर्भात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर 24 ते 26 जुलै ह्या कालावधीत अनेक जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. ऑरेंज अलर्ट जाहीर. बघा, नागपूर 25 जुलैला ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. गोंदिया 24 ते 25 जुलै, भंडारा 26 जुलै, चंद्रपूर 24 जुलै, गडचिरोली 24 व 26 जुलै ह्या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून जोरदार पावसाची शक्यता लक्षात घेता नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी असेही आवाहन करण्यात आले आहे. पश्चिम विदर्भात किरकोळ पावसाची शक्यता. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा ह्या पश्चिम विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता तुलनेत कमी राहील, असेही संकेत हवामान विभागाने दिले आहेत. ह्या भागात केवळ तुरळक किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मुसळधार पावसाचा विचार करून शेतकऱ्यांनी पिकाचे संरक्षण, पाणी वाहून जाण्याची व्यवस्था तसेच खते व कीटकनाशकाचा वापर नियोजनबद्ध पद्धतीने करावा, असाही सल्ला देण्यात आला आहे. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.